हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथल्या एका व्यावसायिकानं शुक्रवारी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मात्र खासगी सावकाराच्या त्रासाला कंटाळून त्यानं जीवन संपवल्याची चर्चा आहे. 39 वर्षीय सतीश जिनेंद्र ऐतवडे असं त्या व्यावसायिकाचं नाव असून हुपरी पोलिसात याबाबत नोंद झाली आहे. दरम्यान मृत ऐतवडे याच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीत खाजगी सावकाराच्या त्रासाला वैतागून आत्महत्या केल्याचा उल्लेख असल्याचं समजतंय.
हातकणंगले तालुक्यातील हुपरीसह परिसरात खाजगी सावकारी जोमात सुरू आहे. दरम्यान इंगळी इथल्या 39 वर्षीय सतीश ऐतवडे या व्यावसायिकानं शुक्रवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र खाजगी सावकाराच्या त्रासाला कंटाळून त्यानं जीवन संपवल्याची चर्चा आहे. मृत सतीश ऐतवडे यांच्या खिशात आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये सावकाराच्या त्रासाला वैतागून आत्महत्या केल्याचा उल्लेख असल्याचं समजतंय. त्या चिठ्ठीच्या आधारे आणि नातेवाईकांच्या फिर्यादीवरून संबंधित सावकारावर गुन्हा दाखल होणार असल्याचं सांगितलं जात आहे. हुपरीसह परिसरात 50हून अधिक खाजगी सावकार कार्यरत आहेत. महिन्याला 10 ते 15% व्याज दरानं सर्वसामान्यांची राजरोसपणे लुबाडणूक सुरू आहे. त्यातून धमकी, मारामारी, शिवीगाळ असे प्रकार घडतायत. इंगळी इथल्या सुसंस्कृत कुटुंबातील आणि ग्रामपंचायत सदस्य जिनेंद्र ऐतवडे यांचा मुलगा सतीश हा गांडूळ खताचा व्यवसाय करत होता. त्यानं गावातील एकाकडून पैसे घेतले होते. त्याच्या व्याजाच्या कारणावरून सतीश आणि सावकारात वादावादी झाली होती. या वादातून त्या खाजगी सावकारानं सतीश ऐतवडे कुटुंबियांना शिवीगाळ करत त्यांच्या चारचाकी गाडीची तोडफोड केली होती. त्यामुळे सावकाराच्या त्रासाला वैतागून सतीश यांनी शुक्रवारी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची चर्चा सुरू आहे. मात्र अजून संबंधित सावकारावर कारवाई झालेली नाही. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक NI Chaukhande करतायत.